दाभिळ गावचे रहिवासी आणि ज्येष्ठ नागरिक तात्याबा दळवी हे अ, आमच्या विभागातले आंबा उत्पादक अ, शेतकरी आणि हे त्यांची आम्ही ख्याती ऐकून होतो की त्यांनी पूर्ण डोंगरामध्ये आंब्याची झाडं लावलीत. आणि आम्हाला आम्ही लहान असताना आम्ही ऐकलेलं आहे की ते तात्याबा दळवी हे झाडांना स्वतःच्या पोराप्रमाणे जपतात. त्यांना पाणी घालण्यासाठी त्यांनी अ, जसं श्रावणबाळाने आईवडिलांना कावडीमधून घेऊन गेले तसे ते बाबा दोन्ही अ, बाजूला ते कॅन, अ, आपले तेळाचे कॅन, त्याच्यामध्ये पाणी टाकून ते झाडांना नेऊन जगवत होते. आता ती देवराई एवढी मोठी झालेली आहे की दादा स्वतः त्या देवराईची आता काळजी घेत आहेत.
धन्यवाद.
आणि अ, आम- ते आमच्यासाठी म्हणजे अ, ते बाबांनी जे काम केलं आणि ते आता त्यांची बाग बघून आम्हाला त्यापासून प्रेरणा भेटली आणि त्या प्रेरणेतून आम्ही आमची स्वतःची आता बाग उभी केली. गाईसाठी हत्ती गवत, सुपर नेपेर व्हरायटी मधलं हे गवत आहे.
ओके.
अ, तसंच हे चंदन.
अच्छा, हे चंदन आहे काय?
हे चंदन आहे.